शेळगी भागातील नवसमता सोसायटी आणि कल्याण शेट्टी नगर इथं नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
शेळगी भागातील नवसमता सोसायटी आणि कल्याण शेट्टी नगरात नागपंचमी निमित्त नागनाथ मंदिरात स्थायी समितीचे माजी सभापती तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक KEDARNATH UMBARAJE यांच्या हस्ते नागदेवतेची पूजा करण्यात आली. यावेळी महिलांसाठी झोका बांधण्यात आलेला होता. परिसरातील महिलांनी झोका खेळून नागपंचमीचा आनंद साजरा केला. बालगोपाळांनीही मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून झोका खेळून नागपंचमीचा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी नागम्मा अंकत, तृप्ती मडूर, विद्या घोंगडे, विजयलक्ष्मी माळेवाडे, संगीता उंबरजे, वंदना पसारे, वैशाली त्रिशूल, तृप्ती कठेलकर, विजयालक्ष्मी धरणे, विद्या केणीकर, स्मिता मारलभावी, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, चंदन त्रिशूल, भारत मामड्याल आणि परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते.
सगळ्यात मोठा सण नागपंचमीचा सण या ठिकाणी साजरा केला जातो. श्रावण मासच्या पहिल्या आठवड्यामध्ये नागपंचमीचं पूजन या ठिकाणी भक्तिभावनाने महिला या ठिकाणी करतात. नागोबाचा पूजा, नागोबाला दूध पाजून त्याने आपल्या भावाचं, आपल्या घराचं संरक्षण व्हावं यासाठी नागपंचमीचं सण या ठिकाणी अतिशय उत्साहानं साजरा केला जातो. आणि याच दिवशी झोका, जेणेकरून महिलांना, मुलांना आणि मुलींना झोका खेळण्यासाठी देखील या ठिकाणी झोका अनेक मंडळ प्राधान्यानं नागोबाच्या मंदिराच्या बाजूला झोका मारतात आणि त्याच्या माध्यमातून महिलांना देखील एक चांगल्या प्रकारे विरंगुळा होतो आणि नागांचं पूजा या ठिकाणी केल्यामुळं नागदेवता आपलं संरक्षण करतो. ज्यावेळी नागोबानी आपल्या भावाला चावला होता त्यावेळी महिलांनी जाऊन त्या ठिकाणी न नागोबाची प्रार्थना केल्यावर ताबडतोब त्या ठिकाणी त्या नागोबाच्यामुळं झालेला प्रकार उघडीस आला आणि तो माणसाला त्या ठिकाणी जिवंत झाला. त्यावेळेपासून नागोबाचा सण या ठिकाणी साजरा केला जातो. त्यामुळं सर्व माता भगिनींना नागपंचमीच्या लाख लाख शुभेच्छा.
ನಾಗರ ಮಾಡೋದು. ಅಣ್ಣ ತಂಗಿ ಚಂದ, ಅಣ್ಣ ದೇವ್ರು ಚಂದ ಇರ್ಬೇಕಂತಂದು ಪೂಜೆ ಮಾಡ್ತಾರ್ರಿ ಇದು. ಮತ್ತು ಅವತ್ತು ಹಬ್ಬದ ದಿನ ಎಲ್ಲರೂ ಕಲ್ತು ಚಂದ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಎಲ್ಲರೂ ಚಂದ ಇರ್ಬೇಕು. ಮತ್ತು ಅದು ಹಬ್ಬದ ದಿನನೇ ಹಿಂಗೆ ಹಾವು ಇದಾಗಿರ್ತದ, ಅಣ್ಣ ಕಡ್ದಿರ್ತದ. ಆಕಿ ತಾ ತಂಗಿ ಇದ್ದಕ್ಕಿ ದೇವ್ರಿಗೆ ಬೇಡ್ಕೊಂಡು ಮಣ್ಣು ತಂದು, ಹುತ್ತಿನ ಮ್ಯಾಗಿನ ಮಣ್ಣು ತಂದು ಅವ್ನ ಬೆನ್ನಿಗೆ ಹಚ್ಚಿದ ನಂತರ ಅವಾಗೆಲ್ಲ ಚಂದ ಆಗಿರ್ತಾನ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ಇದ್ದವ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಇದು ಅಣ್ಣ ತಂಗಿದು ಅಂತ ಹೇಳಿ ಪೂಜೆ ಮಾಡೋದು ಹಬ್ಬಕ್ಕೊಮ್ಮೆ.
नमस्कार, मी स्वप्ना वळसंगे.
आज आम्ही इथे नागोबाची पूजा करायला आलेलो आहे. श्रावण महिन्यातला हा पहिला सण आहे आणि योगायोग असा आहे की शुक्रवार श्रावणाच्या शुक पहिला शुक्रवार आणि नागपंचमी हे दोन्ही एकत्र आलेले आहेत. नागोबाला दूध घालून लक्ष्मीची पूजा करून सगळ्या बायका झोका खेळतो आणि सगळ्या पेर धरतो.
फेर धरतो.
आनंदाने सण साजरा करायचा, हळदी कुंकू लावायचं, एकमेकांना भेटणं होतं आणि त्यानिमित्ताने एकमेकांचा आनंद वाटण्यात सहभागी होतो एकमेक सगळ्यासोबत. Thank you.